नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः एक सूचना होती, भारतीय हवामानशास्त्र आपले हे जे यूट्यूब चॅनल आहे, नवीन लोक जे कोणी असतील, आपले मित्रमंडळी पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर्वांनी जी करायची आहे ती म्हणजे हे जे घंटाकाराचं चित्र आहे, हे घंटाकाराचं चित्र आपण क्लिक करून ऑन करून ठेवावं, जेणेकरून नवीन प्रसारित झालेले व्हिडिओ आपल्याला लगेच पाहायला मिळतील. नवीन प्रसारित झालेले व्हिडिओ आपली सूचना जी मिळते ती आपल्या मोबाईलवरती लगेच मिळेल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सूचना मिळू शकणार नाहीत नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला. तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी हे घंटाकार चित्र किंवा बेल आयकॉन ऑन करून ठेवावं. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजच्या हवामान अंदाजामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> माफ करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एक वाऱ्याची चक्राकार स्थिती नवीन पाहतो आहोत. आत्ता सध्यात सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूमध्ये म्हणजे साधारणतः लातूर, उस्मानाबाद किंवा नांदेड या आसपास एक केंद्रबिंदू असलेलं वाऱ्याची चक्राकार स्थिती, गोल गोल चक्राकार स्थिती आपल्याला इथे दिसून येईल. तर ही वाऱ्याची चक्राकार स्थिती अशा पद्धतीने ही गोल गोल फिरत आहे. तर ही गोल गोल फिरत असल्यामुळे काय होत आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की हे जे काबूल, ताशकंद या ठिकाणी जे ताशकंद इथं आहे, काबूल इथं आहे, तर या ठिकाणी उत्तरेकडे जे महाभयंकर ढग जे आहेत, जे खूप मोठे बर्फबारी किंवा हिमवर्षाव करत आहेत या भागावरती, तर हे पुढील काळामध्ये म्हणजे आज किंवा उद्या श्रीनगर, जम्मू काश्मीर या ठिकाणी किंवा हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बर्फ पडणार आहे. तर इथून जे वारे येत आहेत, हे वारे येत असल्यामुळे, उत्तरेकडून जे वारे येत आहेत ते वारे येत असल्यामुळे आणि त्यामध्ये भर म्हणून ही जी चक्राकार स्थिती आहे, या चक्राकार स्थितीची आपण दिशा जर पाहिली तर या चक्राकार स्थितीची दिशा महत्त्वाची म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आहे, म्हणजे अशा पद्धतीने आहे. त्यामुळे जे इथून येणारे जे गार वारे आहेत ते परत या फोर्समुळे, या दबावामुळे परत ओढले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं जोरदार पद्धतीने वारे उत्तरेकडून दक्षिणेकडे ओढले गेल्यामुळे थंडी किंचित किंवा काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये वगैरे किंवा नाशिक भागात थंडी बऱ्यापैकी वाढण्याची शक्यता आहे. ही 1-2 दिवस प्रक्रिया राहील. 1-2 दिवसानंतर परत वातावरण सामान्य चालू होईल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वाऱ्याची चक्राकार स्थिती किती दिवस या ठिकाणी राहते यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर ही वाऱ्याची चक्राकार स्थिती किती दिवस राहते हे आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट देतोच की ह्या कशा पद्धतीने हे बळकट होते की कमकुवत होते हे सांगणं त्यावेळी खूप महत्त्वाचं राहील.
तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाऱ्याची जी चक्राकार स्थितीबरोबर आपण पाहिली त्याबरोबर आपण वॉटर वेपर पाहिलं पाहिजे. वॉटर वेपरमध्ये पाण्याची वाफ किंवा बाष्प हे जे आहे हे आपण पाहिलं पाहिजे. त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की उत्तर भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची वाफ किंवा बाष्प ही थंड जी आहे ही थंड वाऱ्याची थंड पाण्याची वाफ ही उपलब्ध आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी धुकं आणि अशा पद्धतीनं प्रक्रिया उत्तर भारतामध्ये होत असतील. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये तुलनेनं कमी बाष्प उपलब्ध आहे, त्यामुळं हलकंसं धुकं किंवा हलकंसं ढगाळ हलकंसं दवबंदू वगैरे पडलेले आपल्याला दिसून येतील. त्याबरोबर रॅपिड सिस्टम आपण जर पाहायला गेली तर त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की सध्या महाराष्ट्रावरती निरभ्र वातावरण बऱ्यापैकी आहे. सूर्यप्रकाश साधारण तुम्हाला 6 ते 7 किंवा काही काही ठिकाणी 8 तास हा मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आत्ताची असलेली ही जे ढगांचा जो समूह किंवा एक विखुरलेले ढग आहेत हे पुढील काळामध्ये म्हणजे उद्या किंवा परवा दिवशी महाराष्ट्रावरती हे येऊ शकतात हलकेसे. कारण वाऱ्याची दिशा जरी पूर्वेकडून पश्चिमेकडे असली तरी ढगांची हालचाल ही पश्चिमेकडून पूर्वेकडे होत आहे. तर काही काही इथं हे या ठिकाणी सुद्धा जे ढग आहेत हे गुजरातवरती किंवा नंदुरबार, धुळे, धुळे, जळगाव, नाशिकच्या आसपास हे येऊ शकतात. त्याबरोबर इथले जे ढग आहेत हे पुढील काळामध्ये किनारपट्टीवरती किंवा कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा येऊ शकतात. त्याबरोबर आपण जर सूचना द्यायच्या झाल्या तर सूचना महत्त्वाच्या म्हणजे जे द्राक्ष बागायतदार आहेत किंवा डाळिंब बागायतदार आहेत ज्या एक्सपोर्ट करतात तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे नैसर्गिकरित्या जे दवधुकं पडतं त्या प्रकारे सिंचन होतच असतं. पण तुम्हाला जर तुमच्या बागेचं तापमान नियंत्रित ठेवायचं असलं तर तुम्हाला संध्याकाळी तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असली सिंचनासाठी तर तुम्ही संध्याकाळी जरूर आठवणीनं पाणी बागेला द्यावं. तुम्हाला जे योग्य वाटतं तासभर, अर्धा तास किंवा 2 तास जे काही योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण पाणी आपल्या बागेला द्यावं. कारण पाण्याचा एक गुणधर्म आहे जे उशिरा तापतं आणि उशिरा थंड होतं या उक्तीप्रमाणे जर आपण बागेला संध्याकाळी पाणी दिलं तर ते रात्रभर बागेचं तापमान किंवा पहाटे बागेचं तापमान हे नियंत्रित करण्यामध्ये खूप उपयुक्त होतं. त्याबरोबर जे पिकाच्या शरीराचं तापमान जे आहे तेही नियंत्रित करण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकते. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. ती महत्त्वाची गोष्ट जी होती ती बागेचं जे नियंत्रण आहे, बागेच्या तापमानाचं नियंत्रण, यामध्ये आपण अजून एक गोष्ट करू शकतो. त्यामध्ये जे छोट्या छोट्या आपण शेकोट्या पेटवल्या, आपल्याकडे गावाकडे शेणकुटे मिळतात, तर शेणी वगैरे किंवा शेणकुटं असतात, ही थोडी थोडीशी काही काही अंतरावरती 10, 15, 20 फुटा अंतरावरती आपण 2-2 शेणकुटं जरी पेटवली तरी बागेचं तापमान नियंत्रित होऊ शकतं. तर नुकसान पातळी कमी करण्यामध्ये हे खूप इफेक्टिव्ह आहे, खूप फायदा होतो यामध्ये बागेचं तापमान 1-2 ह्याच्याने वाढण्यासाठी. तर अशा किरकोळ गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात, ह्या आपण कराव्यात अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.